नाशिक पंचवटी डोंगरी मैदान, नाशिक पंचवटी डोंगरी मैदान, डोंगरी मैदान गुंफा बांधली रामान, डोंगरी मैदान गुंफा बांधली रामान. नाशिक पंचवटी डोंगरी मैदान, नाशिक पंचवटी डोंगरी मैदान, डोंगरी मैदान गुंफा बांधली रामान, डोंगरी मैदान गुंफा बांधली रामान. याग गुंफेमध्ये बाई राहते कोण कोण, याग गुंफेमध्ये बाई राहते कोण कोण, राम लक्ष्मण सीता माई तिघे जण, राम लक्ष्मण सीता माई तिघे जण. नाशिक पंचवटी डोंगरी मैदान, नाशिक पंचवटी डोंगरी मैदान, डोंगरी मैदान गुंफा बांधली रामान, डोंगरी मैदान गुंफा बांधली रामान. मारीच्या मामाला हरिण बनून, मारीच्या मामाला हरिण बनून, त्याच्या कातडीची मला चोळी द्या शिवून, त्याच्या कातडीची मला चोळी द्या शिवून. नाशिक पंचवटी डोंगरी मैदान, नाशिक पंचवटी डोंगरी मैदान, डोंगरी मैदान गुंफा बांधली रामान, डोंगरी मैदान गुंफा बांधली रामान. रावण मामाला गोसावी बनून, रावण मामाला गोसावी बनून, भिक्षवाड माई सीता नेली उचलून, भिक्षवाड माई सीता नेली उचलून. नाशिक पंचवटी डोंगरी मैदान, नाशिक पंचवटी डोंगरी मैदान, डोंगरी मैदान गुंफा बांधली रामान, डोंगरी मैदान गुंफा बांधली रामान. जटायू पक्षाने सांगितली खूण, जटायू पक्षाने सांगितली खूण, सांगितली खूण सीता नेली रावणान, सांगितली खूण सीता नेली रावणान. नाशिक पंचवटी डोंगरी मैदान, नाशिक पंचवटी डोंगरी मैदान, डोंगरी मैदान गुंफा बांधली रामान, डोंगरी मैदान गुंफा बांधली रामान. सीतेच्या शोधासाठी निघाले कोण कोण, सीतेच्या शोधासाठी निघाले कोण कोण, राम लक्ष्मण अंजनीचा हनुमान, राम लक्ष्मण अंजनीचा हनुमान. नाशिक पंचवटी डोंगरी मैदान, नाशिक पंचवटी डोंगरी मैदान, डोंगरी मैदान गुंफा बांधली रामान. डोंगरी मैदान गुंफा बांधली रामान. डोंगरी मैदान गुंफा बांधली रामान.